सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत झाडे लावा झाडे जगवा या विषयावरची अतिशय सुंदर अशी 10 घोषवाक्य. या घोषवाक्यांचा उपयोग तुम्ही निबंधामध्ये त्याचबरोबर भाषणामध्ये देखील अवश्य करू शकता. घोषवाक्याला आपण सुरुवात करूया. कावळा करतो काव काव, कावळा करतो काव काव, माणसा माणसा झाड लाव. पुढील घोषवाक्य आहे झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा, हरित तृणांनी धरती नटवा, हरित तृणांनी धरती नटवा. पुढील घोषवाक्य पाहूया. जबाबदारी माझी झाड लावण्याची, जबाबदारी माझी झाड लावण्याची, शोभा वाढेल निसर्गाची, शोभा वाढेल निसर्गाची. झाडेच झाडे लावण्याचा करूया निर्धार, झाडेच झाडे लावण्याचा करूया निर्धार, त्यानेच मिळेल पर्यावरणाला आधार, त्यानेच मिळेल पर्यावरणाला आधार. पुढील घोषवाक्य झाडांमुळे मिळतो ऑक्सिजन, झाडांमुळे मिळतो ऑक्सिजन, त्यांच्यामुळेच फुलते माणसाचे जीवन, त्यांच्यामुळेच फुलते माणसाचे जीवन. झाडे वाढवा चैतन्य फुलवा, झाडे वाढवा चैतन्य फुलवा. पुढील घोषवाक्य उठा उठा चला चला, उठा उठा चला चला, झाडे लावू गावाला, झाडे लावू गावाला. सगळ्यात सोपा असं घोषवाक्य पहा. एक मूल एक झाड, एक मूल एक झाड. पुढचं घोषवाक्य आहे झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा. आणि शेवटचं घोषवाक्य आपण पाहूया. नसेल वृक्ष, नसेल वृक्ष तर जीवन वृक्ष, नसेल वृक्ष तर जीवन वृक्ष. मित्रांनो, तुम्ही जर हे चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि या सर्व घोषवाक्यातील तुम्हाला आवडलेलं घोषवाक्य मला कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा.